हिरकणीच्या तिसऱ्या दिवशी, शूटिंगच्या तिसऱ्या दिवशी सोनाली प्रेग्नंट असते आणि बसते, मोंटाज चालू होता, ती एका कठड्यावर बसते. एक बाई येते, एक हातात कळशी असते, तिला पाणी होत. एवढा शॉट होता, रणरणट ऊन होतं. मला काय झालं, साडी इम्पॉर्टंट होती माझ्यासाठी, कारण पुढची कंटिन्युटी होती आणि त्या साडीचे कोरडे रंग लागत होते हाताला. तर ते पाणी होताना ना दोन तीन था सांडले, आता ओला रंग पण लागणार. सो मी चालू सीनमध्ये, ए माझी साडी. तिसराच दिवस होता ग पल्लवी, मला लक्षात नाही आलं पटकन. एवढी काशी केली आहे प्रसादने, एवढी. तो इतकं बोलला मला, इतकं बोलला. पुढचे दोन तास अख्ख्या युनिटमधला एकही आवाज नव्हता. पुढे पटापटा पटापटा सीन झाले, इतके सगळे घाबरले. गडावर माहितीये ताक आणि दही विकणाऱ्या झोपड्या असतात, त्याच्या बॅकसाईडला जाऊन खूप रडत होते.
हो.
हो, केवढा ओरडला, एवढं काय झालं, साडी होती, कंटिन्युटी होती, ती पुढे लागणार होती.
आई गं. आई गं, आई गं.
सोनाली मागे येऊन म्हणली, हो हो म्हणजे ताई ठीक आहे, ते आता प्रेशरमध्ये ना, ठीक आहे. सो मला सवयच नव्हती या सगळ्याची.